नमस्कार, Me Ratnamala. स्वागत आहे तुमचे माझ्या Me Ratnamala या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बनवणार आहोत गव्हाची खीर. त्यासाठी मी खपली गहू घेतलेला आहे. या गव्हाची खीर मऊ येते, त्याचप्रमाणे करायलाही सोपी असते. त्यासाठी गहू स्वच्छ दोन तीन वेळेस धुवून एका कापडावर पसरवून ठेवणार आहे. गहू थोडा वाळल्यानंतर त्याला मिक्सरमध्ये दोन किंवा तीन वेळेस फिरवून घ्यावा, म्हणजे गव्हाची साल निघून जाते. नंतर साल निघाल्यानंतर गहू चांगला स्वच्छ करून रात्रभर भिजून ठेवावा. दुसऱ्या दिवशी हा गहू चांगला स्वच्छ दोन तीन पाण्याने धुवून घ्यावा आणि नंतर कुकरमध्ये तीन ते चार शिट्या घेऊन चांगला मऊ शिजवून घेऊ. आता आपला गहू चांगला मऊ शिजवून झालेला आहे. मी आता खिरीसाठी लागणारे सर्व साहित्य काढून घेतलेले आहे. खिरीसाठी आपल्याला लागणार आहे गूळ, ड्रायफ्रूट पावडर, वेलची पावडर, बेदाणे, खोबऱ्याचा किस, जायफळ आणि शिजलेला गहू. हा बघा, आपला गहू किती मऊ शिजलेला आहे. आता मी त्याला चांगला घोटून घेणार आहे. गहू चांगला एकजीव होईल तोपर्यंत एकसारखे घोटून घ्यावे, म्हणजे तो चिकन होईल आणि एकजीव होईल. ही गव्हाची खीर नागपंचमीला केली जाते. सहसा नागपंचमीला तांदळाची खीर केली जात नाही. खानदेशात नागपंचमीला तांदळाची खीर करण्याची प्रथा आहे. आता मी घोटलेला गहू एका कढईत काढून घेणार आहे. ही तांदळाची खीर भरपूर फायबर असल्यामुळे शरीराला खूप पौष्टिक असते. आता माझे गहू सगळे काढून झालेले आहे. त्यात मी आता अर्धा लिटर दूध टाकून शिजवण्यास ठेवणार आहे. आता आपले दूध टाकून झालेले आहे. आता मी चांगले ते घोटून घेणार आहे. ही खीर एकसारखी घोटत राहावी, म्हणजे गहू दुधामध्ये चांगला शिजण्यास सुरुवात होते. ही खीर नागपंचमीच्या दिवशी कानवल्यासोबत खाल्ली जाते. त्याचप्रमाणे नाग दिवाळीला सुद्धा ही खीर केली जाते. यासोबत खाल्ले जाणारे कानवल्याचा व्हिडिओ मी मागच्या भागात केलेला आहे. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघा.
आता आपली खीर चांगली घोटून झालेली आहे आणि खिरीला उकळी सुद्धा आलेली आहे. आता यामध्ये मी बेदाणे, त्याचप्रमाणे खोबऱ्याचे किस, ड्रायफ्रूट पावडर आणि वेलची पावडर टाकून घेणार आहे. त्याचप्रमाणे त्यामध्ये जायफळ सुद्धा किसून घेणार आहे. जायफळ थोडे जास्तच किसावे म्हणजे खिरीला एक वेगळा वास व चव सुद्धा येते.
नेहमी आपण गोड पदार्थात जायफळ आणि वेलची पावडर वापरतो, त्यामुळे गोड पदार्थ जड असल्यामुळे तो पचायला हलका आणि सोपा जातो.
ते गोड पदार्थांमध्ये नेहमी वापरले जाते. आता आपली खीर तयार झालेली आहे. त्यात मी वरून दोन चमचे साजूक तूप सुद्धा टाकून घेणार आहे. केव्हाही खीर उकळताना त्यात गूळ टाकू नये. खीर कोमट झाल्यावरच गूळ टाकावा आणि नंतर तो एकजीव करावा. खीर गरम असताना गूळ टाकला तर ती खराब होईल, त्यामुळे गरम असताना केव्हाही खिरीत गूळ टाकू नये. आता आपली खीर पूर्ण तयार झालेली आहे. ती मी आता एका बाउलमध्ये काढून घेणार आहे. कशी वाटली माझी ही नागपंचमी स्पेशल गव्हाची खीर कमेंट करा. माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर माझे चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.